बाब्या, गाणं बंद कर, गाणं बंद कर, गाणं कर बंद पटकन. कर ना पटकन. गाणं नको पाहू, दुसरं काय कर. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय पिल्लू, काय चाललंय? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करा. शुभ सायंकाळ सर्वांना.
टाइम जाईल ना.
शुभ सायंकाळ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
त्या साड्या भरून टाका ना.
श्री स्वामी समर्थ. हॅलो हॅलो, ए पिल्लू, काय करती? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी? नवीन असेल तर थांब दादा, मी काढतो, मी काढतो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा चॅनल. मी आलो ताई दाजी, या या. कुठं आले सांगा, मी न्यायला येतो तुम्हाला.
लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद. केक कापायला या अनिल दादा. अनिल दादांना म्हटलं केक कापायला या. केक घेऊन या अनिल दादा, केक
केक घेऊन या.
येताना केक घेऊन या. निर्मला ताई, निर्मला गायकवाड, अनिल दादा नमस्कार नमस्कार करत आहे तुम्हाला. आपले वेलनेस कोच अभिमन्यू खेडकर दादा पण आलेले आहेत.
काका म्हणे कलिंगड कापायचं.
Happy marriage anniversary. धन्यवाद अभिमन्यू दादा. कशाला मस्करी करता गरीबाची? अहो गरीब कोण आहे? <laughs> सगळेच गरीब आहेत,
आणि
सर्वच गरीब आहेत. मस्करी केलं तर मस्करी केले नाही तर जीवनाला अर्थ नाही. निर्मला ताई नमस्कार. आपल्या अनिल दादा तुम्हाला नमस्कार करत आहे. कलावती पालवे हसतात ते. कलावती ताई नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा. मुंबईला आले का? हो हो ताई, मुंबईला आलो. उद्या पुण्याला जायचंय. राजू दादा हाय. राजू दादा, राजू दादा केक कट करायला या.
कुठपर्यंत आले? कुठपर्यंत आले?
अनिल दादा केक घेऊन येत आहेत. अनिल दादा येत आहेत केक घेऊन. हाय, लाईक, बाय. लगेच बाय नका करू, थांबा, केक कापायचा आहे. तुम्ही काय येत नाही, आम्हाला भेट देत नाही. तुम्हाला भेट देणार.
गेल्या वर्षी कुठं होतं माहिती का? आमच्या अॅनिव्हर्सरीला.
तुम्ही कोडं आणलेत. कलावती ताई म्हणतात तुम्ही कोडं आणलेत. काही समजलं नाही ताई, काही समजलं नाही तुम्ही काय बोलले. राजू दादा, राजू राजू दादा तुमच्या तोंडाला पाणी आलंय केक म्हटल्यावर.
आवाज आवाज आवाज.
SS correction. पुण्यात कुठे राहता? पुण्यामध्ये जुन्नरला राहतो आम्ही. जुन्नर, जुन्नर, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी जुन्नरला. राजू दादा फिरतो जरा. ओके ओके, फिरा सगळीकडं. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गावी यायची तयारी केली का?
जेजुरीला होतं ना गेल्या वर्षी?
हो हो, सकाळीच 5 वाजता निघायचंय. सगळे बॅग वगैरे सगळे भरून ठेवलेत.
हो,
झाला का सर्वांचा चहा पाणी? कोटी कोटी शुभेच्छा राजू दादा, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला. बाय, 100% बाय, 100%च करा. कलावती ताई केक आणू का? कलावती ताई म्हणत आहेत केक आणू का?
नवीन आहे का? नवीन आहे.
हा,
आणा ताई.
या या, आपण कापू.
बोलले तेच आमच्यासाठी आहे, भरपूर आहे. कलावती ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
भरपूर झालं.
हिंदुस्थानी भाऊ, अजून कपडे भरून झाले नाही का? झालेच झाले तर आज सकाळी जे आंघोळ केलेले कपडे भरत आहेत.
मी धुवून टाकली होती ना.
निर्मलाताई म्हणतात, स्वातीताई नमस्कार. स्वातीताई, स्वातीताई कोण आहे? निर्मलाताई, स्वातीताई, हा स्वातीताई पण आलेले आहेत. सॉरी. नमस्कार नमस्कार स्वातीताई, नमस्कार. लाईव्हला आपल्या तुमचं स्वागत आहे. स्वातीताईंना नमस्कार करत आहेत आपले निर्मलाताई. दाजीबा मी केक, दाजीबा मी केक आणतो.
सत्ताई नमस्कार, निर्मलताई नमस्कार.
ओके ओके, तुम्ही बोला तेच आमच्यासाठी खूप काही आहे. अशा भाषा मला नाही समजत. कलावती ताई, आपण कुठून आहात? कलावती ताई, आपण कुठून आहात? अशा भाषा मला नाही समजत.
हिंदीत सांगा, किधर से हो आप?
कुठून आहात आपण कलावती ताई? हिंदुस्थानी भाऊ, हॅपी अॅनिव्हर्सरी. Thank you दादा, धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. कलावती ताई हॅलो, तुम्ही कुठे राहता ते आम्हाला कळत नाही. तुम्ही ऑनलाईन बंद व्हा आणि परत आम्ही गडी माणसं भयानक म्हणून आम्हाला. हॅलो, तुम्ही कुठं राहता हे आम्हाला कळत नाही. तुम्ही ऑनलाईन बंद व्हा आणि परत आम्ही गडी माणसं भयानक म्हणून आम्हाला.
कोण आहे?
आम्ही येताळवाडीतून बोलतो. ओके ओके हिंदुस्थानी भाऊ, पार्टी पाहिजे. चालतंय चालतंय. कुठे भेटता सांगा. पार्टीला कुठे भेटताय सांगा. स्वातीताई, कोण दाजी? दाजीबा आज खुशीमध्ये विसरू राहिले रे बाबा. नाही नाही, दोन्ही दाजी विसरणार नाही. स्वातीताईंचे पण नाही विसरणार आणि मी पण नाही विसरणार. अश्विनीताई, गावाला पाऊस आणि विजेचा कडकडाट चालू आहे. नारायणगाव खोड देते. हो का निर्मलाताई?
हो का?
काळजी घ्या सर्वांनी, एकमेकांची काळजी घ्या. कलावतीताई, आम्ही काय दिल्लीमधून उतरलो ती माईंनी. कलावतीताई, तुम्ही काय बोलताय खरंच मला समजत नाहीये. तुमच्या कॉमेंट्स मला समजत नाहीये, काय बोलत आहात तुम्ही.
ट्रेनच नाही तर बाई पोळा.
हिंदुस्थानी भाऊ, पनवेल सातबारा हॉटेल. Okay okay. हा, मी वयनगरमध्ये आहे. लक्ष्मण दादा, जय श्रीराम, जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
जय श्रीराम, जय श्रीराम. सना त्याच्यामध्ये काही तर ठेवायचं असेल तर तेवढं काढ, बाकी मग मी हे करतो.
हा, ते
बॅग ती बॅग भरावं लागेल का?
स्वातीताई हाय.
ती बॅग भरावं लागेल.
हा, नवीन असाल तर लाईक करा, लाईक करा. हिंदुस्थानी भाऊ म्हणतात रिटर्न येताना दिवसाचं या. ओके ओके, आंबे आंबे आम्ही गेल्याशिवाय घेतल्याशिवाय जाणारच नाही हिंदुस्थानी भाऊ. आंबे घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही.
हिंदुस्थानी भाऊला सांगा ना मला, आमच्या शॉर्ट व्हिडिओ नंबर टाका.
आमचा शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर द्या तुमचा. हिंदुस्थानी भाऊ, तुमचा आमचा शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर द्या.
टाका म्हणून लगेच टाका म्हणा आमच्या ह्याच्यात. आम्ही
स्वाती राक्षेताई हाय. स्वातीताई कुठून आहात आपण?
काय म्हणतात सांगा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदुस्थानी भाऊ म्हणजे भेट होईल. हो हो.
लाईव्ह आहे, चालू आहे, नंबर टाका म्हणा. आम्ही दुसरा नंबर
कलावती ताई म्हणतात आम्ही खाता केंद्रातून बोलतात, काही समजत नाही वय तिकडं असं मी म्हणते. हिंदुस्थानी भाऊ जेव्हा याल रिटर्न तेव्हा देतो 4 दिवस आधी. Okay okay. स्वातीताई वैरागवरून आहे. हो का ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. कलावती ताई म्हणतात काही नाही पण शेअर करायचे, आम्ही नवीनच आहोत. तुमचं चॅनल आहे का कलावती ताई? एकनाथ दादा हाय. दादा हाय हाय सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचं घर दाखवा आम्हाला असे मी म्हणतो.
उद्या उद्या उद्या.
आमचं घर गावाला आहे. उद्या गेल्यानंतर पहिलं आमच्या घराचं तुम्हाला
आमचं गृह प्रवेश होईल नक्कीच दाखवू.
आमचा 5, 6, 7 वर्ष झालेत घराला. घरामध्ये आम्ही काय राहिलेलो नाहीये. उद्या गेल्यानंतर पहिलं आमचं घर दाखवून तुम्हाला.
आमची
पुण्याला आहे आमचं घर. एकनाथ दादा म्हणतात मी बॅनर बनवतो. हो का दादा, धन्यवाद तुम्हाला. स्वातीताई म्हणतात तुम्ही कुठून आहे? स्वातीताई आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका आमचा, पण आम्ही कर्नाटकला असतो. कर्नाटकला मँगलोर, कर्नाटक मँगलोर येथे एअरपोर्टला माझा जॉब असतो. स्वातीताई आपण कुठून आहात?
हे गेले का राजू भाऊ, राजू भाऊ गेले?
स्वातीताई आपण कुठून आहात? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
म्हणजे सकाळचे कपडे काढून ठेवू पोरींचे.
सॉरी सॉरी, वैरागवरून. हा स्वातीताई बोलले वैरागवरून. धन्यवाद ताई.
काय म्हणतात तुम्ही?
उद्या सकाळी घालायची कपडे काढून ठेवून. नमस्कार सर्वांना मित्रांनो. तो टी शर्ट धुवून टाकला?
हा, हे बॅग नाही का घालायला?
नाही, राहू दे, तोच घालाय. कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कलावतीताई, मराठी शर्ट नाही धुतला तुमचा, काय करायची करून घ्या.
काय?
तुमचा शर्ट धुतला नाही, काय करायचं करून घ्या.
ए सगळी कुठे कोंबड?
दुसरे आहेत घालायला ताई. एकनाथ दादा, आमच्या इकडे पाऊस चालू आहे.
कोंबड कुठे? कोंबड कोंबड कोंबड.
वर्दडी बुद्रुक, तालुका
कोंबडी पकडायला गेली ना.
सिंहगड राजा, जिल्हा बुलढाणा. हो का एकनाथ दादा, काळजी घ्या, काळजी घ्या. जास्त पाऊस आहे का? कलावतीताई, उमेश कळायला 50 तुम्ही इतके मोठे झालात का?
इधर मामा जवळ दे. मामा जवळ दे.
निर्मलाताई, भाऊजी मी रुपेश गायकवाड बोलतोय. हो, ओके ओके. रुपेश दादा, पोचले का गावी तुम्ही? तुम्ही गावी गावी पोचले का? पाऊस भरपूर आहे का? आणि तुम्ही गावाला गेले आणि पाऊस चालू झाला का? चांगलं आहे ना मग. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
सुपारी पाहिजे का सुपारी
आमच्या इकडे भीम जयंती चालू आहे. हो का दादा, जय भीम तुम्हाला.
आई गादी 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 गादी.
बस खाली बस.
मी ह्याच्यावर झोपणार आहे गादीवर.
दीदीने सांगितलं का?
गाववाले, हो हो, गाववाले गाववाले
ओळखलं ओळखलं.
गाववाले आहेत रुपेश दादा.
मॅच
रुपेश दादा, सपोर्ट करा, चांगला सपोर्ट करा तुमच्या ताई आणि दाजींना. व्हिडिओ शेअर करा.
बाबू,
आम्ही गावाला पाऊस आणला.
पप्पा दे.
हो हो, खूप चांगलं काम केलं. पाऊस आणला म्हणतात गाववाले आम्ही गावाला.
आम्हाला पण सांगितलं कर्नाटकवाल्यांना पाऊस घेऊन या तरी.
मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
हे बघ किती सांडवलं त्याच्यात.
श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो.
कोण कोण करा.
तुम्ही गावी कधी येणार? सकाळी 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 5 वाजता निघणार आहोत आम्ही. सकाळी 5ला निघणार आहोत.
ते ठेवलं का दिलं तर कापड ते.
रुपेश दादा, हे सगळं सामान घेऊन जायचंय गावी.
माहेरी सामान इथं काहीच नाही.
हे सगळं सामान घेऊन जायचंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या वहिनीबाईचं घर आहे.
मला वाटलं मला देते.
काय?
काय
काय ते हे द्या बरं, ते 500 दे.
काय बघते?
आता मला तू आता
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तीन आपण बंद झालं तू आता.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
काय?
ते बघ तुझा फोटो.
न्यायचं गावात.
कोणतं पण
गावलाच नाही. ते बघ, जुन्याला जरा चांगली फ्रेम बनवून दिली.
नाही येत तुझं
एक आहे.
ही फ्रेम जर चेंज केली ना, त्याचा कलर गेलाय म्हणून काच आहे याला.
हा, ते वरच खराब झालं ना.
नाही, काच आहे.
साईडचं पण चांगलं आहे, फक्त तेच
हे कलर गेलाय फक्त कलर.
1, 2, 3, 4, 5.
त्याला आपण तो स्टिकर आणला असता, तो चिटकवला असता तरी झाला असता का नाही?
स्टिकर पण जमलं
हम्म.
अशी बॉर्डर पातळ. नाही.
फोटो घ्यायचा ना आपल्या घरी गावाला लावा.
बाबू ये.
चला तर मित्रांनो, सर्वांना बाय, भेटूया पुढच्या लाईव्हला.
हा, नाही, ते अक्का आहे दोन्ही पण.
श्री स्वामी समर्थ.
त्याच्यातली मी कुठं आहे मी?
त्याच्यात तू नाही, त्याच्यात दीदी आहे, त्याच्यात तू आहे. चला बाय सर्वांना.
हा, मध्ये पण.